अठ्ठ्याण्णव खालील फिर्याद कोणत्या मुद्द्यावर रद्द होऊ शकते? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. या विषयाबाबत माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक्स एक्स विरुद्ध महाराष्ट्र राज्य या केसमध्ये क्रिमिनल अर्ज नंबर बत्तीस चौसष्ट ऑब्लिक दोन हजार तेवीस यामध्ये महत्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. त्या केसमध्ये कौटुंबिक त्रास व हुंड्याची मागणी आणि त्यावरून झालेली केस याबाबतची फिर्याद रद्द केलेली आहे. ती फिर्याद रद्द करताना माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की फिर्यादीला सात आरोपी त्रास देत होते असे फिर्यादीने म्हणणे होते, परंतु फिर्यादीमध्ये प्रत्येक आरोपीचा नेमका कोणता रोल होता याचा उल्लेख नव्हता. पोलिसांनी तो तपास केलेला होता. त्या तपासामध्ये सर्व घरातले साक्षीदार होते व सर्वांचे जबाब हे एकमेकांसारखेच कॉपी पेस्ट केलेले होते. माननीय मुंबई उच्च न्यायालयाने या निकालामध्ये असे म्हटलेले आहे की पोलिसांनी तपासामध्ये घराशेजारच्या लोकांनी जबाब घेतलेले नाहीत, सर्वांच्या जबाबमध्ये एकसारखाच मजकूर आहे, फिर्यादीमध्ये गुन्हा घडला आहे असे दिसून येणाऱ्या घटना नाहीत. या कारणावरून आरोपी विरुद्ध पुरेसा पुरावा नसल्यामुळे वरील कलमाखाली केस माननीय मुंबई उच्च न्यायालयाने रद्द केलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.